पण त्यासाठी त्याला लांब मैदान ओलांडून तलाव व पाचशे एकवीस, सहाशे बावीस, तीनशे एकवीस, दोनशे तीनशे पंचेचाळीस, एकशे
तीनशे एकतीस.
सातशे नऊशे छत्तीस, दोनशे अठ्ठ्याहत्तर,
किती आहेत?
एकशे पंचेचाळीस,
एकशे पंचेचाळीस.
एकशे पंचवीस, दोनशे बत्तीस, पाचशे बावन्न, पाचशे तेवीस.
एकत्र करा. किती आहेत? हां, त्रेसष्ट.
चार शतक, तीन दशक, तीन एकक, चारशे तेहतीस.
किती अंकी संख्या तयार झाली?
तीन अंकी संख्या.
तीन अंकी तयार तयार झालेली आहे.
चार पाच दशक, चार चार दश दशक, एक एकक, पाचशे एकतीस. पाच शतक, चार दशक, पाच एकक. एक एक एकशे पंचवीस. सहा हजार तीनशे एक. एका एका श एका दशकात दहा म्हणजे दहा शतकात शंभर म्हणजे खाली.
बेरीज वजाबाकी करतो आहे आपण.
चौदा. सात, सतरा, पंचावन्न, अठरा, एकोणीस, सदुसष्ट, दोनावर शून्य वीस, पाचा पाचावर नऊ एकोणसाठ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
सूर्य चंद्र आकाश एक, आकाशात तारे अनेक.
सूर्य चंद्र आकाश एक, आकाशात तारे अनेक.
दोन डोळे दोन कान, पाहणे ऐकणे त्यांचे काम.
दोन डोळे दोन कान, पाहणे ऐकणे त्यांचे काम.